रेखा पॅटर्न वगैरे म्हणतात त्याला. तर हे टिश्यू सिल्कमध्ये आहे आणि मेन म्हणजे साड्यांवर इथे डिस्काउंट भरभरून डिस्काउंट भेटेल. ही आहे गडवाल. ह्याच्या Hello friends, तर आज आपण आलेलो आहोत या शॉपमध्ये नारायणी Fashion. तर पहिल्यांदा आपण ड्रेस सेक्शनमध्ये आलेलो आहोत. तर तुम्हाला मी दाखवते की कोणकोणत्या प्रकारचे इथे ड्रेस आहेत आणि प्राईस रेंज पण काय आहे आणि व्हरायटी कशी कशी आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर इथे मस्त रेडीमेड ड्रेस आहे, ते आहेत अठराशे ते दोन हजारच्या रेंजमध्ये. हा पण रेडीमेड ड्रेसमध्येच आहे, हा पण आणि हा पण. तर तुम्हाला ओपन करून देखील मी दाखवते. तर पहिल्यांदा हे ड्रेस Material आहे. ड्रेस Material इथे स्टार्टिंग चारशे पन्नासपासून आहे आणि एकदम कॉटन कपड्यामध्ये आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि आणखीन ड्रेस Material इथे आहे, तर ते तिथे लावलेले आहेत. हे सगळे साडेचारशे ते हजारपर्यंतच्या रेंजमध्ये आहे. आणि मग हे कमी रेंजमधले हे रेडीमेड ड्रेस आहे हजारमध्ये आणि हा पण हजारमध्ये.
प्राईस दाखवते.
तर तुम्हाला एक ड्रेस ओपन करून दाखवते. त्याच्यावरचं वर्क पण असं मस्त आहे आणि कटमध्ये आहे हे, ह्याचा जो पॅटर्न आहे ते.
पॅन्ट
आणि ओढणी देखील ही मस्त आहे एकदम. आणि ओढणी हे पॅन्ट जी आहे ती पॅरललमध्ये आहे,
स्ट्रेटमध्ये.
स्ट्रेट. तर याच्या व्यतिरिक्त इथे फंक्शनल वन पीस देखील आहेत, फुल लॉंग पॅटर्नमध्ये, राऊंड पॅटर्नमध्ये. तर याचा कॅटलॉग तुम्ही पाहू शकता. हा ग्रीन कलरमध्ये आहे हा असा, आणि ह्याची स्टाईल अशी आहे. हा मरून कलरमध्ये आहे, सेम याच्यातलाच कलर आहे हा, थोडीशी वेगळी डिझाईन येते हे. तर तुम्ही पाहू शकता इथे शॉर्ट कुर्तीज आहेत, त्या फाईव्ह हंड्रेडपासून स्टार्ट आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. त्यातली मला एक आवडलेली ती मी ओपन करून दाखवतीये. फाईव्ह हंड्रेडला आहेत ह्या शॉर्ट कुर्ती. ह्याचं मटेरियल पण खूप छान आहे आणि ह्याला मेन म्हणजे दोन्ही साईडनी प्रिंट आहे. ह्या थ्री फोर्थ स्लीव्जमधल्या कुर्ती आहेत, शॉर्ट कुर्ती. आणि ह्या इथे लॉंग कुर्तीज पण आहेत. ह्या अशा वेगवेगळ्या फ्रेश कलरमध्ये आहेत, वेगवेगळे रेंज आहेत त्याचे हजार, नऊशे, नऊशे पन्नास वगैरे आणि नऊशे अशा फ्रेश कलरमध्ये. आणि प्रिंट पण खूप मस्त आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा नवीन पॅटर्न लेटेस्ट आलेला जो अफगाणी आहे तो आहे हा. हा मी तुम्हाला ओपन करून दाखवते.
ह्याला असा नॉड येतो, म्हणजे हे तुम्हाला तर माहीतच असेल सध्या लेटेस्ट आलेला पॅटर्न. तर याला इथे नॉड येतो आणि मग तो व्यवस्थित साईजला बसून जातो. हा टॉप आणि याच्यावरती पॅन्ट आहे, तुम्ही पाहू शकता. हा नॉड असा ॲडजस्ट करून आपण विअर करू शकतो, अशा पद्धतीने आहे. तर हे हा आहे जवळपास तेराशे पासष्टला आहे. अशा पद्धतीने इथे भरपूर कुर्ती देखील आहेत. हे सगळे पॅटर्न सोडून सिंगल कुर्ती घ्यायच्या असतील तर ते देखील आहेत आणि वेगवेगळ्या कलरमध्ये वगैरे. चला तर मग आता इथलं बऱ्यापैकी बघून झालं आहे, आपण निघूया साडीच्या सेक्शनकडे. साड्यांच्या भरपूर व्हरायटी आहे तिथे आणि भरभरून डिस्काउंट भेटतो साड्यांवरती नारायणी फॅशनमध्ये. चला तर मग आता साड्यांच्या सेक्शनचा व्हिडिओ करूया. तर इथे एवढ्या व्हरायटीच्या साड्या आहेत, भरपूर आहेत, पण मी त्यातले मेन मेन तुम्हाला दाखवतीये. ऑर्गेन्झा पॅटर्न तुम्हाला इथे मिळेल. इथे प्राईस बघायला गेले तर अडीचशेपासून साडी भेटेल. अडीचशे ते पंधरा हजारपर्यंत साड्या आहेत. फंक्शनल म्हटलं तर पूर्ण रेंज म्हणजे अडीचशेपासून देखील साडी भेटेल. ही आहे ऑर्गेन्झा. हा वन पीस आहे फक्त, म्हणजे एकच पीस आहे आणि याच्यामध्ये कलर नाहीत, पण हा एक युनिक पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता. ही आहे गडवाल, ह्याच्यामध्ये देखील कलर अवेलेबल आहेत. हे कॉटनमध्ये, कॉटनमध्ये देखील भरपूर कलर आहेत. कॉटनमध्ये आहे हा ग्रे कलर. हे सॉफ्ट सिल्कमध्ये भेटेल, ह्याच्यामध्ये देखील कलर आहेत. हे डिझायनर पॅटर्न जरा स्काय ब्लू मधून आहे, तुम्ही बघू शकता. सध्या ट्रेंडिंगला चालू असतो हा पॅटर्न. आणि बनारसी सिल्क, बनारसी सिल्कमध्ये देखील खूप कलर आहेत आणि हा मस्त आहे पॅटर्न. आणि हे जे आहे बनारसी साडी, तर ह्याचं ब्लाऊज डिझायनरमध्ये पॅटर्न आहे. हा जो आहे ना पल्लू, ह्याच्यामध्येच ह्याचं हे आहे ब्लाऊजचं पॅटर्न डिझायनरमध्ये आणि कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आहे ब्लाऊज. आणि हे टिश्यू सिल्क, हे तर तुम्हाला बघू शकता, रेखा पॅटर्न वगैरे म्हणतात त्याला, तर हे टिश्यू सिल्कमध्ये आहे. तर अशा पद्धतीने बऱ्याच साड्या आणि पॅटर्न कलर सगळं इथे उपलब्ध आहे. आणि मेन म्हणजे साड्यांवर इथे डिस्काउंट, भरभरून डिस्काउंट भेटेल.
इथे रेडीमेड ब्लाऊज आहेत भरपूर व्हरायटीमध्ये आणि हा वेल्वेट पॅटर्न आहे, सध्या खूपच ट्रेंडिंगला आहे हा वेल्वेट पॅटर्न. आणि जवळपास तीनशेपासून ब्लाऊजच्या रेंज आहेत. आणि हे पहा, हा एक मस्त पॅटर्न, स्लीव्हजमध्ये थोडीशी डिझाईन आहे आणि हा आपला रेग्युलरमध्ये. आणि असे भरपूर इथे व्हरायटी आहेत ब्लाऊजसाठी. हे अशा पद्धतीने सुद्धा आहेत, नेटमध्ये ब्लाऊज आहेत, स्लीवलेस, हे वेगवेगळ्या पॅटर्नच्या पॅटर्नच्या स्लीव्ज आता आलेले. तर येल्लो साडी मला आवडली, ही पैठणी पॅटर्नमध्ये आहे. यावर आपण ऑक्सिडाईज किंवा मोत्याची देखील ज्वेलरी खूप छान वाटेल आणि मेन म्हणजे हळदीला देखील असं म्हणलं तर खूप छान वाटेल. याचा पॅटर्न आणि नक्षीकाम हे मला खूप आवडलं. तर अशा विविध पैठण्या देखील इथे आहेत. तर नक्की शॉपला व्हिजिट द्या, ड्रेस किंवा साडी तुम्हाला काय परचेस करायचं असेल त्यावर. आणि हा व्हिडिओ दाखवून जर तुम्ही गेला तर तुम्हाला योग्य तो डिस्काउंट देखील मिळेल, नक्की मिळेल. आणि याचा जो ॲड्रेस आहे तो मी कमेंट सेक्शनमध्ये देईन. सो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.